महाराष्ट्रातील प्रत्येक स्पर्धा परीक्षा आणि नोकरीची माहिती आता तुमच्या व्हॉट्सॲपवर मिळवा. लगेच खाली दिलेला नंबर योद्धा नावाने सेव्ह करा आणि व्हॉट्सॲपवर मेसेज करा.
खटकन आपण उतरून बापाच्या गाडीचा पुढचा दरवाजा उघडला पाहिजे, आपल्या बापाचा पाय खाली पडला पाहिजे. ज्या लोकांनी आपल्या बापाला कधी गाडीत पाहिलं नव्हतं त्या दलिंदर लोकांनी आपल्या बापाला गाडीत पाहून कोमात गेले पाहिजे. त्या बापाला आपण खाली उतरलं पाहिजे, आपण बापाच्या पाया पडलो पाहिजे. का? बंद किस्मत की कोई ताली नहीं होती, सूखी उम्मीदों की कोई डाली नहीं होती. जो झुक जाते हैं माँ बाप के चरणों में, उनकी झोली कभी खाली नहीं होती, उनकी झोली कभी खाली नहीं होती. मग त्याला काय गरज आहे कोणाच्या भाषणाची? परिवर्तन कोणतं? एक स्वप्न मनात बाळगायचं, एक दिवस आपल्या गावात आपल्या किमतीच्या फोर व्हीलरमध्ये पुढच्या सीटवर बसून आपल्या बापाला आपल्या गावात न्यायचंय. त्याला कांगणे सरच्या भाषणाची गरज आहे, इथं मारलेल्या हिंदी डायलॉगची गरज आहे, इथं दिलेल्या मोटिवेशनची गरज आहे. हा, मग त्याला एखाद्या <clears throat> डाकू समाजात हैदोस घालणाऱ्या व्यक्तीला आदर्श मानण्याची गरज आहे. आदर्श कोण? बापाची फाटलेली बनेल. आदर्श कोण? घरावरले पत्र. आदर्श कोण? मोठ्या बहिणीच्या लग्नाचा प्रश्न. आदर्श कोण? अरे तुला आलेलं नातं नाकारल्या गेलं. आदर्श कोण? गल्लीतल्या भावकीतल्या लोकांनी या बापाचं पत्रिकेवर न टाकलेलं नाव. हे तुझे आदर्श. याच्यातून घ्यायची प्रेरणा आणि झक मारायची ना अभ्यास करायचा. त्या परभणीमध्ये ज्या क्लासनं पैदल फिरत होतो का, शिकवत असताना डायलॉग घालला होता, या रोडनं आपलं ऑफिस असेल, हे ऑफिस उघडायला कोणतरी असेल, मला भेटायचं तर तीन लोकांना विचारून मला भेटायला यावं लागेल. ते दिवस आणण्यासाठी महत्वाकांक्षा तेवढी लागेल, अभ्यासही तसाच लागेल. केवळ डायलॉगबाजी, एन्जॉय, एंटरटेनमेंट, कॉमेडीनं माणसं व्हायरल होत नाहीत, है ना. लय लोक रील स्टार आहेत, माझ्यापेक्षा पाच मिलियन लोकांचे फॉलोअर असतील. काही ना चंगळ्या बोले म्हणलं असेल, काही ना किंग मेकर म्हणलं असेल, है ना, कोणी फरच्या वाजवल्या असतील, पण त्या विचारमंचावर फोटो लागताना मार्गदर्शक म्हणून शब्द लागला पाहिजे. कळलं का? आपण कोणाच्या जीवनात आगळं वेगळं परिवर्तन करू शकलो पाहिजे. ते करण्यासाठी पहिल्यांदा तुमचे विचार तसे चालले पाहिजेत. शिवाजी महाराज, बाबासाहेब आंबेडकर, महात्मा ज्योतिबा फुले यांचं नाव घ्यायचं, पण नाव घेताना अंतर्मनाला एक प्रश्न विचारायचा, कारण आपले तीन चेहरे असतात ताई. तीन चेहरे म्हणजे मी या जगाला कसं दिसावं यासाठी पहिले बेजार होतो. दुसरी गोष्ट, मला मी कसं आवडायला पाहिजे याच्यासाठी मी बेजार होतो. आणि तिसरा चेहरा महा मला माहिती आहे, मी किती दलिंदर आहे, मी किती हरामखोर आहे. हा तिसरा चेहरा महा मला माहिती आहे. मला जगाला वेगळा दाखवायचा आहे, त्याच्यानंतर मी जगाला दिसायला पाहिजे तो वेगळा, पण मी कसा आहे हे मोह मला माहिती आहे. जो तिसरा चेहरा म्हणला ना, यू आर बेस्ट, जगात नंबर एक. बाकीचे लोक काय म्हणतात काही घेणं नाही. तिसरा चेहरा तुम्हाला म्हणला पाहिजे यू आर बेस्ट. पोरी हो, तेरा हजार पन्नास जागा डिक्लेअर झाल्यात पोलीस भरतीच्या. Yes no? हा, सांगा मला ब्रिक्स परीक्षेत कुठं पार पडली?
हा पोरो, मुळात हे मग भाषणाचा कार्यक्रम नाही पाहिजे, यायला प्रश्न विचारणे आहे का नाही? अरे ब्रिक परिषद कुठं पार पडली? अभ्यास करायले ना तुम्ही? अभ्यास करायले का नाही? मग कुठलीही गोष्ट सध्या जे चालू आहे का ती गोष्ट तुमच्या डोक्यात पाहिजे का नाही? या विधान भवनाच्या समोर कोणत्या दोन नेत्याचे भांडणं झाले सांगा? विधानसभा मुंबईला आहे, तिथं कोणत्या दोन नेत्याच्या समोर भांडणं झाली? हा, मग तू काय पाहत असते टीव्ही मध्ये? पिंकीचा विजय असो, लांगीर झालं जी, तुझ्यात जीव रंगला, कसोटी जिंदगी की, तू रे पवित्र रिश्ता, हा इशक जादे. मग तेल कळलं कोणत्या दोन नेत्याचे भांडणं झाले प्रत्येकाला कळलं. मी विचारलं ब्रिक परिषद, बरोबर आहे? सध्या चालू इव्हेंट आहे का नाही ब्रिक परिषद? काय BRIC? B R I C S आहे का नाव? B for Brazil, R for Russia, I for India, C for चीन, एस फॉर साऊथ आफ्रिका. सोळा जून दोन हजार नऊला स्थापना. जिम ओ नील तिचा जनक. पहिली परिषद एकातेरिनबर्ग, रशिया. भारतात झालेल्या परिषदा दोन हजार बारा, दोन हजार सोळा, दोन हजार एकवीस. पहिली परिषद दिल्ली, दुसरी परिषद गोवा, तिसरी परिषद दिल्ली. वर्ष दोन हजार एकवीस प्रत्यक्ष परिषद झाली नाही, व्हिडिओ कॉन्फरन्स, कारण कोरोना. मग कोरोना, भारताचे पंतप्रधान, प्यारे भाई और बहनो, टाळ्या थाळ्या दिवे. टाळ्या काऊन वाजविल्या, थाळ्या काऊन वाजविल्या? तर कोरोनाचे विषाणू बहिरे व्हावेत. दिवे काऊन लावले? तर लय मोठी उष्णता झाल्यामुळं ते मरून जावेत. नवीन भारतात लागलेला शोध कोरोना. बावीस एप्रिल जनता कर्फ्यू, बरोबर आहे. त्यामुळे तिसरी गोलमेज परिषद कशावर झाली ती? Video conference. कोणा केली? नरेंद्र मोदी. पहिल्या गोलमेज परिषदेमध्ये, हा गोलमेज परिषद नाही, <clears throat> BRICS परिषद. तर पहिली ब्रिक्स परिषद कोण? मनमोहन सिंग, दोन हजार बारा भारताचे पंतप्रधान असताना. भारतामध्ये तीन परिषदा झाल्या आणि सतरावी जी चालू आहे ती चालू आहे ब्राझीलमध्ये. ब्राझीलमध्ये रिओ दी जेनेरिओ नावाचं शहर आहे, तिथं. याच रिओ दी जेनेरिओमध्ये एकतीसाव्या ऑलिम्पिक स्पर्धा झाल्या होत्या. ऑलिम्पिक स्पर्धेची स्थापना सहा एप्रिल अठराशे शहाण्णव, ग्रीक नावाच्या राष्ट्रात अथेन्स या ठिकाणी. आतापर्यंत ऑलिम्पिकचे किती सामने झाले? तेहतीस. तेहतीसाव्या कुठं? पॅरिस. बत्तीसाव्या कुठं? टोकियो. एकतीसाव्या कुठं? रिओ. तिसाव्या कुठं? लंडन. एकोणतीसाव्या कुठं? बीजिंग, चीन. आपल्याला सुवर्ण पदक दोन. एकोणतीसावी ऑलिम्पिक स्पर्धा बीजिंग चीन, तिथं भेटलेलं पदक अभिनव बिंद्रा, शह शंभर मीटर नेमबाजी. अभिनव बिंद्रा बी एस एन एलचा ब्रँड अँबॅसिडर, सोबत दीपिका पादुकोण. बी एस एन एल एकोणीसशे शहाण्णव. बी एस एन एलचा लॉंग फॉर्म, त्याच्यात त्याचं ब्रीद वाक्य connecting people to India. Tower खाली उभा असल्यावर पण नेटवर्क येत नाही.
आयडिया, एक आयडिया जो बदल दे आपकी दुनिया, है ना. जिओ, धन धनाधन. युनिनॉर, लग्न जमलं युनिनॉर घ्या. रिलायन्स, कर लो दुनिया मुट्ठी में. वडाफोन, ऐसी आजादी और कहा. आणि मग शेवटी इसको लगा डाला लाईफ झिंगा लाला. टाटा स्काय. मेलन थाड आपण गेले का नाही? अरे कुठली गोष्ट करत असताना एक विनंती करायला पोरो, येड्या मुड्याच्या नादी लागू नका. येड्याच्या डोक्यात जे चालतंय ते कधी सांगता येत नाही, म्हणून आजूबाजूला चांगले लोक बाळगा. जो पोरग म्हणेल का की बाबा तो बाप पाच हजार रुपये क्लासला भरण्यासाठी बेजार होता, तुझा बाप पाच हजार रुपये क्लासला भरण्यासाठी बेजार होता, म्हणून एक विनंती आहे बाबा, अभ्यास कर, वायफळ वेळ घालू नको, नाही तर होतंय काय, एक येडा असतंय ऊसाच्या शेतामध्ये, ते ऊस साळू लागलं, कळतंय ना, ऊस साळणं, ऊसाचे पाते साळू लागलं. आता येड्या लोकांचं एक वैशिष्ट्य असते, तुम्ही त्याच्याकडे पहा ते तुमच्याकडे पाहते, तुम्ही स्माईल करा ती बी स्माईल करते, तुम्ही डोळे वटारा ते दगड फेकून आणते. येड्याचं वैशिष्ट्य असते, त्याच्या डोक्यात काय चालतंय हे कळू देत नाही. मग मेन गोष्ट काय बाबा, की ते जे येडं आहे त्याचं ते काम करू लागलं, तू यासारख्या पोलीस भरतीच्या पोरानं त्याच्याकडे पाहिलं, स्माईल केली, शेतामध्ये त्याचं ते काम चालू लागलं, तू रस्त्यानं जाऊ लागला, त्यानं तुझ्याकडे पाहिलं, तू त्याच्याकडे पाहिलं, तू आज स्माईल केली, त्यानंही स्माईल केली, तू काय केलं, डोळे वटारले, ते त्या मागं लागलं. आता ते येड आहे, तू पोलीस भरतीचा आहे, मग तू आज शंभर मीटरची तयारी केलेली, तू बेधाव वेगानं शंभर मीटर, येड हातात इळा, ते तुझ्या मागं शंभर मीटर का, तर तू डोळे वटारून पाहिले, गरज होती का? पण तुझ्या बिनाकामाचा किरम्या लागलं तुझ्या मागं ते. आता ते येड आहे, त्याला दम लागणार आहे का? नाही. तू शंभर मीटर पळाला, मागं पाहिलं येडं मागच, हातात इळा, डोळे लाल भडक, हुलाला हुलाला. तू हा प्रॅक्टिस केलेली सोळाशे मीटर, येडं तुझ्या मागच सोळाशे मीटर, दोनच हाताचं अंतर, मागं पाहिलं येडं जवळच, तू गेला कोमात. मग तू आज जुनी प्रॅक्टिस केली पाच किलोमीटर फॉरेस्ट, पाच किलोमीटर पळाला ह्या इकडं नाशिक रोडला, मागं पाहिलं येडं मागच, कोमात गेला तू. मग तू हा फॉरेस्टमध्ये पंचवीस किलोमीटर वॉकिंग, पंचवीस किलोमीटर पळाला, मागं पाहिलं येडं दोनच हातावर, तू कोमात गेला. तुला कळालं आपला कार्यक्रम ठोकला. कह्याल त्याच्याकडे डोळे वटारून पहा बापा, कोणाचा चेहरा पाहिला होता, मेलो मी. तीस किलोमीटर पळाला मरणाच्या आकांतानं, तरी येडं मागच. चाळीस किलोमीटर पळाला मरणाच्या आकांतानं, तरी येडं मागच. पळता पळता मागं पाहू लागला, येडं मागच, चेहऱ्यावर <clears throat> राग, त्याच्या हातात धारधार इळा, आणि इळा वरती करून ती त्या मागं लागले. तू पुढं पळायला येडं मागच, तू पुढं पळायला येडं मागच. पळता पळता तू खड्ड्यात पडला, तुला डोळे झाकले, म्हणला देवा वाचव बाबा, कुठून सुडबुद्धी सुटली, याचा चेहरा पाहिला आणि तू खड्ड्यात पडला, त्या येड्यान खड्ड्यात उडी मारली, तुला हात लावला, जिंकलं का नाही म्हणला. ते काय पळू लागलं जिंकायसाठी. तुला काय वाटलं आपला कार्यक्रम ठोकतंय. तसं आपल्या बाजूला एखादं दलिंदर असते बा, ते जाणून बुजून आपल्याला निगेटिव्ह करतंय. हे लोक ओळखा. पहिली गोष्ट, आपल्याला सशक्त भारत घडवायचा आहे, छत्रपती शिवाजी महाराजांचे विचार पेरायचे आहेत. म्हणून आपल्या भारताच्या प्रतिज्ञेत बाळांनो एक शब्द आहे, भारत माझा देश आहे. हा कार्यक्रम कोणाचा आहे? आपला नाही. आपला म्हणल्यावर कार्यक्रम ठोकला ना तिथंच. हा कार्यक्रम माझा आहे, आपला नाही. भारताच्या प्रतिज्ञेत.